गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे काय आहे हे आपण त्यांना विचारा आपण पाहिलं असेल जेना अनेक वेळा खासदार शिवसेनेने बनवलं उद्धव साहेबांनी बनवलं एक व्यक्ती तशी अशी की पाच वेळा खासदार बनवलं आणि त्यांना काल नऊ की दहा तास थांबून देखील तिकीट मिळालं नाही दुसरे आहेत दुसऱ्या एका मतदारसंघाच्या तिथे देखील तिकीट मिळालं नाही अजून दोन तीन ज्यांची तिकीटं कापली जाणार आहेत मग नक्की त्यांच्यासोबत जाऊन मिळवलं तरी काय जी गद्दारी करायची होती पक्षासोबत उद्धव साहेबांच्या पाठी जो खंजीर खुपसायचा होता तो त्यांनी खूपचला महाराष्ट्रासोबत बेईमानी केली या लोकांनी आणि आपण आता आहे की ज्यांनी त्यावेळी सांगितलं होतं की एका जरी एक जरी उमेदवार पडला तरी राजीनामा देईन त्यांना तिकीट पण आता देऊ शकत आहेत हे हाल आता मिंदी गटाचे झालेले आहेत मला वाटतं पुढचे जे चाळीस गद्दार आहेत त्यांनी विचार करावा की आता विधानसभेत नक्की काय होणार कारण आता दिसायला लागलं की विकेट एके कशी पडत आहे अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आपण पाहत असाल भाजपा असेल किंवा मिंदी गट असेल किंवा राष्ट्रवादीची गद्दार गँग असेल उमेदवार मिळतच नाहीत म्हणजे आपण पाहत असाल मुंबईत देखील भाजपनी अजून दोनच उमेदवार जाहीर केलेत ते देखील मुंबई विरोधी आणि महाराष्ट्र विरोधी आपण पाहत असाल हेच आहे सगळीकडे की जास्तीत जास्त ठिकाणी आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झालेत शिवसेनेचे तर सगळेच झालेले आहेत आणि एका बाजूला मिंदे गँग आणि भाजपा यांना उमेदवार मिळत नाहीत एक बघण्यासारखं आहे नक्की की जिथे भ्रष्टाचारी लोक आहेत ज्यांच्यावर आरोप झालेत ज्यांच्यावर केसेस होत्या त्यांच्यात बोली लागली की काय माहीत नाही पण तिथे पण अजून उमेदवार जाहीर नाही झालेत 听到了。<music>